शरद पवार राजकारणातले चाणक्य, त्यांच्या संदर्भानं घडलेली कोणतीही गोष्ट असू द्या, त्यात राजकारण शोधावंच लागतं. योगायोग वगैरे असलं काही पवारांच्या बाबतीत होत नाही. फार पूर्वीपासून राज्याच्या राजकारणातला हा नियम लागू आहे. या नियमाला उजाळा दिलाय बार्शीचे आमदार राजेंद्र राऊतांनी. शरद पवार बार्शीत आले, दिलीप सोपाल यांची भेट घेतली, त्यानंतर राऊतांवर जरांगेंनी टीका केली. हा संदर्भ देत राऊत जरांगे आणि पवार संबंधांना नव्याने रंगवण्याचा प्रयत्न का करतात? पवार आणि जरांगे संबंधांचे टीकाचे इतिहास काय आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी Sanjana, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुका काही आठवड्यांवर येऊन ठेपल्यात. मनोज जरांगेंनी घोंगडी बैठकीच्या माध्यमातून मराठा समाजातील लोकांशी संवाद साधण्यास सुरुवात केली. माजलगावातल्या घोंगडी बैठकीत जरांगेंनी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्यावर टीका केली. याला राऊतांनी पत्रकार परिषद घेत प्रत्युत्तर दिलं होतं. जरांगेंची तुलना त्यांनी खंडोजी खोपडेंसोबत केली होती. त्यानंतर दोघांमध्ये जोरदार वाकयुद्ध रंगले. जरांगेंच्या सोशल मीडियावरून राजेंद्र राऊतांचं जोरदार ट्रोलिंग होते. यासाठी राऊतांनी रोहित पवारांना जबाबदार ठरवले. जरांगेंचा सोशल मीडिया रोहित पवार यांच्या टीमकडून मॅनेज केला जातो. जरांगे जेथे आंदोलन करतात तिथं आधी रोहित पवारांची टीम जाते आणि आंदोलनासाठी सर्व व्यवस्था होते. राऊतांनी जरांगेंचा संबंध रोहित पवारांशी जोडला. नंतर थोरल्या पवारांशी बार्शीतलं राजकारण आणि जरांगेंच्या टीकेचा संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. राऊतांनी संशय व्यक्त केला की शरद पवारांच्या बार्शी दौऱ्यानंतर माझ्या विरोधात राजकारण सुरू झालं. मनोज जरांगे हे नाव राज्यभर चर्चेत आलं ते एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला. या दिवशी जालन्यातील आंतरवाली सराटीत मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज झाला. हल्ल्याच्या तीन दिवसानंतर पवार जालन्यात दाखल झाले. उपोषणकर्ते मनोज जरांगे यांची भेट घेतली. सर्व नेत्यांवर खेकसणारे जरांगे पवारांसमोर शांत झाल्याचं पाहायला मिळालं. पवारांनी माईक हातात घेतला, भाषणाला सुरुवात केली तेव्हा साहेबांची ऊर्जा आहे की काय ही जरांगेंची फॅन मुवमेंट कॅमेऱ्यात कैद झाली. याच बेसिसवर जरांगे आणि पवार संबंध जोडायला सुरुवात झाली. लोकसभा निवडणुकीच्या निकालात तर ही शक्यता आणखी गडद झाली. शरद पवारांनी फक्त दहा जागा लढवल्या, पैकी आठ जागा जिंकल्या. बारामती, माढा, नगर दक्षिण, बीड या जागांचे निकाल लागल्यात मराठा सेंटिमेंटचा मोठा फायदा पवारांना झाला. बाळासाहेब सराटेंसारखे मराठा आरक्षणाचे अभ्यासक पवारांमुळे मराठा समाज आरक्षणापासून दूर राहिल्याची टीका करतात. त्याच पवारांना भरभरून मतदान झालं. त्यामुळं पवार आणि जरांगेंमधील परस्पर संबंध अधोरेखित झालेत.
जरांगेंच्या उपोषण स्थळावरून फक्त चार पाच किलोमीटर अंतरावर ओबीसी आंदोलकांचं उपोषण काही महिन्यांपूर्वी सुरू होतं. प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे दोन नेते तिथे उपोषण करत होते. आंदोलनाच्या ठिकाणी बरेच दिवस उलटूनही राजेश टोपेंनी भेट दिली नव्हती. टोपे जरांगेंना पूर्ण रसद पुरवतात, ओबीसींकडे दुर्लक्ष करतात असं नरेटिव्ह तेव्हा तयार झालं होतं. शिवाय जेव्हा जरांगेंच्या उपोषणस्थळी लाठीचार्ज झाला, जमावाची पांगापांग झाली होती, यानंतर जरांगे आंदोलन ठिकाणापासून दूर गेले होते. त्यांना पुन्हा उपोषणाला बसण्याचा सल्ला राजेश टोपेंनी दिल्याचा आरोप होतो. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार आणि स्थानिक आमदार राजेश टोपे यांनी जरांगेंची समजूत काढल्याची टीका ओबीसी नेते करतात. लाठीचार्जच्या रात्री उशिरा दोघांची जरांगेंनी भेट घेतली होती असाही आरोप होतो. शिवाय रोहित पवारांनी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये युवा संघर्ष यात्रा काढली. पुणे ते नागपूर असा प्रवास या यात्रेनं केला. तेव्हा मराठा समाजाने विविध नेत्यांसाठी गावबंदी केली होती. मात्र रोहित पवारांची यात्रा बिनदिक्कत वाटचाल करत होती. तेव्हाही पवार आणि जरांगेमध्ये चांगले संबंध असल्याचं बोललं गेलं. रोहित पवारांची सोशल मीडिया टीम जरांगे विरोधकांना ट्रोल करते हा आरोप काही नवा नाही. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी हा आरोप यापूर्वी केला. पुण्यातून हे सर्व काम हाताळलं जात असल्याचं बोललं गेलं. आता राजेंद्र राऊत यांनी हा आरोप केला. यामुळे नव्या चर्चांना तोंड फुटलंय. अजित पवारांच्या गुलाबी जॅकेटवरून रोहित पवारांनी चांगलीच फिरकी घेतली. पॉलिटिकल कन्सल्टन्सीचा वापर अजित पवार करतात असाही आरोप केला. रोहित पवारांच्या कर्जत जामखेड मतदारसंघात धनगर, वंजारी व इतर ओबीसी मतं निर्णायक आहेत. अशाच जरांगेंना ताकद देण्याचे आरोप रोहित पवारांवर होत आहेत. त्यामुळे स्थानिक पातळ्यांवर रोहित पवारांना ओबीसी रोषाचा सामना करावा लागू शकतो. दरम्यान या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.